आज आमच्या व्यवसायाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हा मोठा टप्पा गाठलेला आहे. तो साजरा करण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. पण माझ्यासाठी हा कृतज्ञता सोहळा आहे. ह्या प्रॅक्टिसच्या रथाची चार चाकं आहेत आणि या चारही चाकांचे सहकार्य लाभले म्हणूनच हा टप्पा आम्ही गाठू शकलो. यातलं पहिलं चाक आहे ते म्हणजे आमचे पक्षकार. ह्या पक्षकारांशी आमचे व्यावसायिक संबंध न राहता घरगुती संबंध निर्माण झाले आहेत. आणि पक्षकारांच्या प्रती कृतज्ञता यासाठी की एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आणीबाणी आली तेव्हा माझे वडील अठरा महिने तुरुंगात होते. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या काळामध्ये एकाही पक्षकाराने आमची साथ सोडली नाही. चिपळूण येथील आमचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसची जागा यांनी आम्हाला भेट म्हणून दिली असे कैलासवासी आनंद देवधर आणि कैलासवासी निर्मला देवधर यांचा मला आवर्जून येथे उल्लेख करावासा वाटतो, कारण त्यांच्यामुळेच आज चिपळूणमध्ये आमचं ऑफिस होऊ शकलं. त्याचप्रमाणे आमच्या दापोली ऑफिसची जागा ज्यांनी नाममात्र मोबदला घेऊन कन्स्ट्रक्शन कॉस्टनी ज्यांनी आम्हाला दिली असे भाऊ मोहिते त्यांच्या प्रती सुद्धा मी कृतज्ञता व्यक्त करतो. आमच्या सर्व पक्षकारांचे त्यांनी आम्हाला दिलेल्या साथीबद्दल आम्ही शतशः ऋणी आहोत. या रथाचं दुसरं चाक आहे ते म्हणजे आमची टीम, आमचा कर्मचारी वर्ग, यांच्या जीवावर ह्या प्रॅक्टिसचा डोलारा आम्ही पेलू शकलो. कोणत्याही व्यवसायाच्या यशाचे कारण त्यामध्ये काम करणारी माणसं ठरतात आणि भगवंताच्या कृपेने आम्हाला खूप चांगली माणसं लाभली, लाख मोलाची माणसं लाभली. मला सांगायला आनंद होतो की आमच्या व्यवसायामध्ये प्रदीर्घ प्रदीर्घ काळ काम करण्याची परंपरा आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर माझ्या वडिलांचे असिस्टंट गणेश विनायक उर्फ गजाभाऊ वैद्य हे आमच्याकडे अडतीस वर्ष कार्यरत होते. गजाभाऊंनी मलाच काय पण माझ्या चैतन्याला सुद्धा, मुलाला सुद्धा अंगाखांद्यावर खेळवलेला आहे. वडिलांच्या बरोबर कॅम्प करणे इथपासून ड्रायव्हिंग पर्यंत सर्व कामात ते तरबेज होते. आणीबाणीच्या काळामध्ये आईच्या बरोबरीने त्यांनी काम सांभाळलं. नुकतंच त्यांचं देहावसान झालं. खरं तर या कार्यक्रमाला ते हवे होते, पण या व्यवसायाच्या जडणघडणीमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तसंच महेंद्र देवळेकर ज्यांनी चाळीस वर्ष ते आम्हाला साथ देत आहेत. एक एखाद्या ठिकाणी सलग चाळीस वर्ष नोकरी करणे हा एक विक्रमच आहे. त्याचप्रमाणे संदीप रानडे तेहतीस वर्ष, विश्वास मुळे तेहतीस वर्ष, रविकिरण वैद्य अडतीस वर्ष, मयुरेश विलणकर नऊ वर्ष, स्मिता नार्वेकर सोळा वर्ष असं प्रदीर्घ काम करणारे लोक आमच्याकडे आहेत. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आणि पूर्वीचं जी एस टी वॅट आणि आता जी एस टी डिपार्टमेंट, म्हणजे सेल्स टॅक्स वॅट आणि आता जी एस टी डिपार्टमेंट, या दोन्ही डिपार्टमेंटचं जर सहकार्य आम्हाला लाभलं नसतं तर ही प्रॅक्टिस आम्हाला करता येणं शक्य झालं नसतं. तेव्हा त्यांच्याप्रती पण मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या रथाचं चौथं चाक जे आहे ते म्हणजे परमेश्वर. त्याच्या पाठबळाशिवाय यातली कुठलीच गोष्ट शक्य झाली नसती. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. त्यामुळे गेले पंच्याहत्तर वर्षे ही जी अविरत सेवा चालू आहे त्याचा करता करविता तो परमेश्वरच आहे आणि आमच्याकडून अशीच सेवा त्यांनी करून घ्यावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. या सर्व प्रवासात आम्ही नाममात्र आहोत. या चारही चाकांनी हा रथ आजवर इथपर्यंत ओढत आणलाय. ज्या व्यवसायाचा अमृत महोत्सव आहे त्या पंच्याहत्तर वर्षापैकी त्रेसष्ट वर्ष ते कार्यरत होते आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या व्यवसायाचा पाया रचला ते माझे वडील कैलासवासी पांडुरंग जगन्नाथ तथा बाळासाहेब वैद्य यांच्याबद्दल बोलल्याशिवाय आजचा कार्यक्रम अपूर्ण आहे. मुळामध्ये आम्ही जी प्रॅक्टिस करतो आहोत ही प्रॅक्टिस कैलासवासी वसंतराव पटवर्धन आणि कैलासवासी शांताताई पटवर्धन यांची आहे. कैलासवासी शांताताई पटवर्धन ही माझी आत्या. माझ्या वडिलांनी त्यांच्याकडे नोकरी केली, त्याच्यानंतर काही काळ भागीदारी आणि त्यानंतर वसंतरावांनी हा व्यवसाय पूर्णत्वाने काकांच्याकडे सोपवला. वसंतराव पटवर्धन अत्यंत हुशार होते. एकोणीसशे पन्नास साली इन रत्नागिरीमध्ये इन्कम टॅक्स ऑफिस सुरू झालं रत्नागिरी जिल्ह्यासाठीचं म्हणून. त्यावेळचा रत्नागिरीचा जिल्हा म्हणजे आत्ताचा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असा जिल्हा. एकोणीसशे पन्नास साली जेव्हा ऑफिस सुरू झालं तेव्हा त्यांनी असं जाणलं की आता आपल्या व्यवसायाचा कोणीतरी प्रतिनिधी कायमस्वरूपी रत्नागिरीमध्ये राहणं आवश्यक आहे. आणि म्हणून तेव्हा वडील तेवीस वर्षाचे होते आणि तेव्हा त्यांनी त्यांना विचारलं की तू जाशील का, तर वडिलांनी तयारी दर्शवली आणि तीन मार्च एकोणीसशे पन्नास पासून वडिलांनी रत्नागिरीमध्ये प्रॅक्टिस सुरू केली. सामान्यपणे कामानिमित्त मोठ्या शहराकडे निर्गमन करण्याचा किंवा मोठ्या शहरात जाऊन स्थायिक होण्याचा कल आहे, परंतु आमचं उलट आहे. आम्ही एकोणीसशे पन्नास साली ठाण्यातून रत्नागिरीमध्ये आलो आणि स्थायिक झालो. काकांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रेमळ आणि अजातशत्रू होतं. रत्नागिरीमध्ये शून्यातून सगळं उभं करून त्यांनी दाखवलं. मुळातच प्रचंड हुशार, बुद्धिबळपटू, खाण्याची आवड आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या वागण्याने समोरच्या माणसाला आपलेसं करण्याची त्यांची हातोटी होती. या सगळ्या वागण्यामुळे सगळ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल आपुलकीचे स्थान होते. ते कुठेही गेले तरी त्या घरातलेच होऊन जात. अनेक ठिकाणी त्यांना काका किंवा मामा असंच संबोधलं जात असे.
इन्कम टॅक्सच्या शिपायापासून ते पक्षागाराच्या दिवाणजीपर्यंत सगळ्यांचे ते लाडके होते. कामाच्या बाबतीत अत्यंत वक्तशीर. सकाळी अकरा वाजता जर इन्कम टॅक्सला तारीख असेल तर काका पावणे अकरा वाजता कायम ऑफिसमध्ये हजर असायचे. केवळ कामाच्याच बाबतीत वक्तशीर असं नाही, तर कुठेही प्रवासाला निघायचं असलं तरी ते ठरलेल्या वेळेवर तयार असत. जागच्या जागी आणि वेळच्या वेळी हे तत्व त्यांनी आयुष्यभर सांभाळले. वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण वस्तू आणून लोकांना वाटणे हा एक त्यांचा छंद होता. लोकांना देऊन मिळणारा आनंद त्यांनी खूप मिळवला.